लोकसभा निवडणुकीला पैलवान चंद्रहार पाटलांना शिवसेना ठाकरे गटांनी फसवलं, असा गंभीर आरोप माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलाय. उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांनी चंद्रहार पाटलांना निवडणुकीत उभं केलं आणि विशाल पाटलांना निवडून आणत गद्दारी केल्याचा आरोप करत ठाकरे यांच्या शिवसेनेने चंद्रहार पाटलांना फसवलं, असं देखील शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी स्पष्ट केलंय. ते सांगलीच्या बोरगावमध्ये चंद्रहार पाटलांकडून आयोजित श्रीनाथ बैलगाडा केसरी शर्यतीप्रसंगी बोलत होते.
राजीव गांधींनी एकच वाक्य घेतलं आणि निलेंकरांना सांगितलं, शिवाजी निलेंकर साहब, ये पहलवान मुझे पार्लमेंट में चाहिए. आणि हिंद केसरी मारुती माने खासदार झाले. आज मी या तमाम माझ्या मानखोऱ्यातल्या दुष्काळी भागाच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करतो, ज्या उद्धव ठाकरेनं संजय राऊतानं या भोळ्या भाबड्या चंद्रहार दादाला फसवलंय, चंद्रहार दादाचा विश्वासघात केला, त्यांनी उभा केलं चंद्रहार दादाला आणि निवडून आणलं विशाल पाटलाला. ही गद्दारी करणारी माणसं आहे ती. साहेब, ह्याचा बदला आता तुम्हीच घ्या आणि चंद्रहार दादाला राज्यसभेवर दिल्लीला वाजत गाजत विमानाने घेऊन जाऊया आणि तमाम या तरुणांची इच्छा पूर्ण करूया. मी जास्त बोलत नाही.